सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट सिल्क ज्याला आपण म्हणतो ना,
म्हणजे कलेक्शनची कमी नाहीये, फक्त येऊन पहा.
नाही डेफिनेटली महाराष्ट्रात नाही तर गुजरात असो किंवा राजस्थान असो, सर्व ठिकाणी फारच धूम मचवतो. बघा तुम्ही पाहू शकता. आता हे बघा पैठणी, येस मी तेच सांगणार होतो मी.
पैठणी, येस,
आता याचा तुम्ही पदर पाहू शकता.
आली ना आपल्या कामाची वस्तू.
येस, बॉक्स पॅकिंगमध्ये हे तुम्हाला साडी येणार आहे.
दादा ही पण सुंदर आहे.
येस,
काय काय किंमत, काय रेंजमध्ये?
आता हे तुम्हाला सिल्कमध्ये भरपूर कलेक्शन्स आपल्याकडे इथे.
ही अजून हेवी, ही अजून सुंदर साडी. लाईक अच्छा, हा शालू आहे का?
येस येस, याच्यात पण तुम्हाला जे रंग भेटणार आहे ते वेगवेगळे तुम्हाला भेटणार आहे. बघा,
अच्छा, हॅलो मंडळी, welcome back to my channel. तुम्हाला माहिती आहे, या चॅनलवर तुम्हाला रेग्युलरली साड्यांच्या व्हिडिओ मिळतात. जर तुम्ही साडीप्रेमी असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. आता तुमच्यापैकी बऱ्याच लेडी होत्या ज्यांनी मला कमेंट केला की ताई हो, मला साड्या पर्सनली आवडतात, मी खूप घेते, पण मला ना विकण्या म्हणून हव्या आहेत, चला मला क्वालिटीच्या साड्या हव्या आहेत कमी किमतीमध्ये, बट प्राईस तर कमी बट क्वालिटी चांगली आणि असा कपडा ज्यामध्ये मला मार्जिन मिळेल. ओके ओके, हा व्हिडिओ तुमच्या कामाचा. कसं ही साडी तुम्ही इथून घेऊन 200, 250, 300, 400 जशा तुमच्या एरियात त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये मार्जिन ॲड ऑन करू शकता. हा एक तुम्हाला फायदा मिळेल. म्हणून हा व्हिडिओ जर तुमच्या कामाचा नसेल पण तरीही पूर्ण पहा, नॉलेजेबल असणार आहे आणि व्हिडिओ शेअर करा ज्यांना घरी बसलं फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं असेल. तर जास्त वेळ घेणार नाही. आपल्याजवळ एक दादा आहेत जे आपल्याला इथले सॅम्पल्स दाखवतील, त्याआधी एक वस्तू दाखवते. हा पूर्ण एरिया आहे ना, पूर्ण यांचाच आहे. दरेक काउंटरला lehenga, sari, kurti, dress material, blouse, petticoat, अस्तर, फॉल, लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे कपडे, लाईक जस्ट नेम it, सगळं. फॅमिली शोरूम असेल तरीही ओपन करू शकतात. मग त्यापैकी आपलं चॅनल आहे साड्यांचं, म्हणून आपण साड्या पाहणार आहोत. ठीक आहे. नमस्कार दादा, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
By the way, this is part 2. Part 1 मध्ये मी 200 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंतच्या साड्या दाखवल्या. आजच्या व्हिडिओमध्ये 500 पासून तर 1000च्या साड्या.
येस,
तो व्हिडिओ नाही पाहिला तर यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहाल, त्याची लिंक मी इथे आय बटनमध्ये कुठेतरी देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ओके दादा, सुरू करूया.
चला आपण बघूया मित्रांनो. आता बघा आपल्याकडे जे असतं ना लाईट वेट किंवा ऑर्गेन्झा साड्यांचं फार आता प्रचलन चाललं आहे.
हा
आणि येस, तर तुम्ही पाहू शकता ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स विथ रिच पल्लूमध्ये. आणि फॅब्रिक जर बघितलं तर यांना आयडिया आहेच की कशा प्रकारचे फॅब्रिक राहणार आहे.
हा रिच फॅब्रिक आहे
तर 735 पासून आपल्याकडे जे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आपल्याला कलेक्शन स्टार्ट होतं.
ओव्हरऑल ऑर्गेन्झा. दादा, व्हिडिओची पहिली साडी तुम्ही 700ची दाखवली, त्यापेक्षा स्वस्त आहे ना?
येस, याच्यापेक्षा स्वस्त पण आहे आपल्याकडे.
किती किती पासून, लाईक तुमच्या शॉपमध्ये ओव्हरऑल तुमच्या KTC केसरियामध्ये कितीपासून सुरू आहे?
सुरुवात आपण जर बघितली तर 61 पासून आपल्याकडे साडी सुरू होते. 61 पासून,
61 रुपये, 61 61 रुपयापासून सुरू आहे.
61 पासून सुरू होते. Yes
ते आहे बस्ता आहेरच्या साड्या.
yes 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 definitely. तर आपण बघा पाहू शकतो पटोला.
पुढची दाखवा.
आता हा जे कॉन्सेप्ट आहे फक्त महाराष्ट्रात नाही तर गुजरात असो किंवा राजस्थान असो, सर्व ठिकाणी फारच धूम मचवतो. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं लटकन दिलेली आहे आणि रिच पल्लूमध्ये तुम्हाला हे सर्व कॉन्सेप्ट पाहायला मिळतील. आता ही साडी आपण जर बघितली तर फक्त 850 रुपयाला तुम्हाला येणार आहे आणि याच्यावर आपण आरामाने डबल मार्जिन करू शकतो.
हा
कारण आपल्याकडे मुंबई असो किंवा महाराष्ट्राचे जे ग्राहक आपल्याकडे येतात तर त्यांचं हे ओपिनियन आहे की आम्ही दादा ह्या साड्या आरामाने डबल मार्जिन करून विकतो.
हा, हे आणि असं पण घरी, असं पण मंडळी जर तुम्ही घरून विकायचा विचार करत असाल तर हळू खा, मुंगी होऊन साखर खा.
डेफिनेटली. हां, येस हां, <laughs> खरी गोष्ट आहे.
म्हणजे सुरुवातीला कमी मार्जिन ठेवा. एकदा कस्टमरला माहिती पडलं, अच्छा या ताईंजवळ साडी मस्त मिळते, मग तुम्ही हळूहळू तुमची मार्जिन वाढवू शकतात. म्हणजे सुरुवातीला साडी मागे 150 रुपयापेक्षा जास्त नका करू.
डेफिनेटली.
लाईक सुरुवातीच्या पहिल्या 3 महिन्याची गोष्ट करते, मग नंतर मार्जिन वाढवा.
खरी गोष्ट आहे. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता. येस, आता हे ब्रॉडर बॉर्डरमध्ये तुम्हाला मी कॉन्ट्रास्ट दाखवतोय आणि कॉटन विथ तुम्हाला हे सर्व सिल्कमध्ये तुम्हाला हे कलेक्शन्स पाहायला भेटणार आहे.
ग्रेट.
येस, आता बघा, आपण चिकू कॉमनमध्ये आपण कॉपर जरीचा फार सुंदर कॉन्सेप्ट आपल्याकडे आलेला आहे आणि याच्यात तुम्ही पाहू शकता हिरा मोती हे याचं कॅटलॉगचं नाव आहे.
हां, हिरा मोती छान.
येस, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं पल्लू तर घेतलाच आहे. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता पूर्ण कॉपर जरीमध्ये याचं बुट्टीचं ब्लाऊज येणार.
कॉपर जरी. एक मिनिट, मी याचा ना मंडळी, ही साडीची मिडल बॉडी आहे.
येस
एक मिनिट, मी हा पदर तुम्ही पाहिला ना, हा पदर आहे.
येस,
पदर नंतर ही मिडल बॉडी आहे आणि ब्लाऊज तर तुम्ही आता पाहिलंच. किती?
750 रुपयाला.
750.
Yes, definitely. आता बघा, काठापदरा साड्या आपण घेतो पण त्याच्यात आपल्याला एम्ब्रॉयडरी वर्क हवं आहे किंवा हिरामोती वर्क हवं आहे, तर अशा प्रकारचं हां लच्छा वगैरे, कारण बघा सर्वांच्याकडे जे फॅब्रिक असतं किंवा जे कलेक्शन असतं त्यांना वेगवेगळे नावं दिले जातात.
लच्छा, लच्छा,
तुम्ही पाहू शकता.
यस, ही लच्छा सिल्क आहे.
येस, डेफिनेटली तुम्ही पाहू शकता.
आपल्या महाराष्ट्रात याला म्हणजे लच्छा सिल्क म्हणतात.
येस, खरी गोष्ट आहे. आता हे बघा,
किती?
याची येणार आहे 895 रुपयाला.
आ
येस, आता हे बघा तुम्ही लिची सिल्कमध्ये कॉटन विथ कॉपर जरीमध्ये तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन येणार आहे, पाहू शकता. आणि अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला ह्या काउंटरवरती मिळणार आहे. आणि माझी एक विनंती आहे की इथे तुम्हाला जे कलेक्शन दाखवलं जात आहे ना, हे तुम्हाला विथ बॉक्ससुद्धा येणार आहे. बघा आता याच्यात तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं पूर्ण कॉपर जरीचं काम घेतलं बघा.
अच्छा, हे बॉक्स सोबत असणार आहे.
येस, 709 फक्त 9 रुपयाला.
709 रुपये.
येस, आता हे बघा पैठणी.
पैठणी.
येस, मी तेच सांगणार होतो मी.
येस,
आता याचा तुम्ही पदर पाहू शकता.
आली ना आपल्या कामाची वस्तू.
येस, बघा आता मॅडम तुम्ही स्वतः याला वेअर करून दाखवा आपल्या ग्राहकांना की कशा प्रकारचं.
<laughs> माझे जे मंडळी मला रेग्युलरली पाहतात, they know my obsession for Paithani.
येस, <laughs> खरी गोष्ट आहे.
सो ही आहे आपली तद्दन मराठमोळी साडी, ही आहे आपली साडी पैठणी, आपला वारसा.
येस,
जर तुम्हाला ओरिजिनल साड्या हव्या असतील ना दादा, ओरिजिनल पण आहेत का?
ना ना आहेत ना भरपूर कलेक्शन्स आहे.
आहे ना, कॉपर जरीमध्ये मस्त पैठणी.
मस्त पैठणी आली.
4 बॉर्डर मुनिया पैठणी आहे आणि इथे डबल बॉर्डर मुनिया पैठणी आहे. डन.
बघा आता हे पण आपण पाहतोय सुंदर अशा प्रकारचं बॉक्स पॅकिंगमध्ये हे तुम्हाला साडी येणार आहे.
दादा ही पण सुंदर आहे.
येस,
काय काय किंमत, काय रेंजमध्ये ही
याची ही 1450 रुपयाला तुम्हाला ही.
एवढी का असा हा ही एवढ्या रेंजमध्ये का?
येस, प्लस याचं जे फॅब्रिक आहे ते कॉपर जरी आणि याचं जे विविंगचं काम घेतलं आहे त्याच्यामुळे याचं आणि फॅब्रिक फार सुंदर घेतलं.
हां
बघा तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
दादा मी तेच करते ॲक्च्युली.
येस, डेफिनेटली. हां, <laughs>
मी काय करते माहिती का, माझं मन भरत नाही <laughs> कन्फर्मेशन केल्याशिवाय.
खरी गोष्ट आहे. हां, तेच ना.
आपण ना एवढे पैसे जर टाकूया तर क्वालिटी पण तर चांगली हवी ना.
हां, नाही नाही, खरी गोष्ट आहे.
मी याच्या रॅन्डम मिऱ्या घेतल्या, मी टाकल्या खांद्यावर आणि ॲज you can see मंडळी, मी हात लावते ना कपड्याला, हा कपडा फुगत नाहीये, म्हणजे टुचत नाही अंगाला.
हां, खरी गोष्ट आहे. हां,
तर ना टुचणारा कपडा ना क्वालिटी वाईज चांगला असतो. So it is nice, worth for money.
खरी गोष्ट आहे. आता हे
दादा, मी मुंबईला ना एका ठिकाणी रॅन्डम जात होते, मी किंमत काढली साडीची.
येस
याची किंमत मला लगभग 3590 समथिंग सांगितली होती, this same sari.
येस, Definitely. आता आपल्याकडे 1400ला आहे, तर तुम्ही विचार करू शकता की ती आपण कितीला सेल आउट करू शकतो.
हां, समोरचे मार्जिन. हां, पण ते दुकान होतं.
येस, तर हे बघा. ओके, खरं आता आपण होलसेलर आहे, आपण स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला इथं आता ही साडी जे 1115 रुपयाला आहे फक्त. येस, कॉपर जरीमध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू तुम्ही पाहू शकता.
ओके,
सुंदर अशा प्रकारचं हे कॉन्सेप्ट घेतलं आहे आणि याच्यात ब्लाऊज आपल्याला हेवी येणार आहे.
डन डन.
बघा आता हे तुम्हाला सिल्कमध्ये भरपूर कलेक्शन्स आपल्याकडे इथे.
ही अजून हेवी, ही अजून सुंदर साडी, लाईक ही मला आवडली म्हणून ही जास्त आवडत आहे.
येस, आता याचा आपण बघूया.
याचा रंग छान,
येस, रंग तर खरंच सुंदर आहे आणि येस, मोरपंखी तुम्ही पाहू शकता.
मोरपंखी कलर ना.
पूर्ण सिरोस्कीचं काम घेतलंय आणि छान अशा प्रकारचं एकदम कॉन्सेप्ट.
कॅमेरामॅन प्लीज क्लोजअपला दाखवा.
येस येस
मंडळी, लुक ॲट दिस. दादा, हे वॉशेबल तर आहेत ना?
येस, वॉशेबल आहे.
ओके, फक्त ब्रश लावायचा नाही.
हां,
कोणतीही साडीला डायमंड असले त्याला ब्रश लावायचा नाही.
लावायचं नाही, खरी गोष्ट आहे.
ओके,
येस, आता बघा आपण पाहू शकतो आंबा कलर, सुंदर अशा प्रकारचं याच्यात एम्ब्रॉयडरी टचअप तर दिलेलंच आहे आणि सुंदर अशा डायमंडचं सुद्धा फार सुंदर अशा प्रकारचं काम घेतलं आहे.
डन.
आणि त्यात आपण जर बघितलं तर असे भरपूर कॉन्सेप्ट आहेत. हे कॉपर जरीमध्ये आता फॅब्रिक तुम्ही पाहू शकता एकदम.
तुमच्या इथे कपडा कोणत्या कोणत्या प्रॉडक्ट मिळतात?
ओके, प्रोडक्ट फॅब्रिकची गोष्ट.
हां, वस्तू नाही, वस्तू लाईक लेडीजची साडी अजून?
येस, बघा साडीच भेटणार आहे, पेटीकोट फॉल अस्तर भेटणार आहे, लेहंगा आहे, क्रॉप टॉप गाऊन आहे, दुपट्टे आहे, कुर्तीज आहे, वेस्टर्न कुर्तीज तुम्हाला भेटणार आहे, दुपट्टे भेटणार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना लेडीज वेअरचे ऑल कलेक्शन्स आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. येस, आता बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा हा पदर, एकदम सॉफ्ट आपण म्हणतो ना कॉटन सिल्कमध्ये.
ओके, ही पण नरम आहे, एकदम नरम साडी. हां दादा, मला गोष्ट सांगा बघू.
येस, हां,
ही वस्तू, कॅमेरामॅन प्लीज ह्या बाजू दाखवा बघू.
येस, हे आपण म्हणतो ना की सिल्क साड्या आपण पैठणी म्हणतो आपण यांना, किंवा शालू ज्याला म्हणतो ना.
ही काय वस्तू आहे दादा? अच्छा, हा शालू आहे का?
येस, याच्यात पण तुम्हाला जे रंग भेटणार आहे ते वेगवेगळे तुम्हाला भेटणार आहे. बघा पाहू शकता.
अच्छा, सगळे शालूचे रंग असतील.
Yes, totally.
Okay, great. आणि ह्या बॉक्सेसमध्ये करू का ओपन?
येस, सर्वांमध्ये वेगवेगळे. याच्यात आपण जे साड्या पाहिल्या त्या सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट सिल्क ज्याला आपण म्हणतो ना.
म्हणजे कलेक्शनची कमी नाही आहे, फक्त येऊन पहा सगळं.
नाही, डेफिनेटली. येस, खरी गोष्ट आहे. आमची एकच विनंती आहे की तुम्ही एकदा येऊन पहा. आता हे बघा कांजीवरममध्ये <laughs> काल मी ह्या साड्यांचे कमीत कमी 20-25 पीस विकले मी.
ओके, कांचीवरम. हां हां, thank you दादा वेळ दिल्याबद्दल.
येस, <laughs>
मंडळी लुक, व्हिडिओ बनवण्यामागचं माझं कारण काय होतं, तुम्हाला मी एक अंदाजा देऊ, एक आयडिया देऊ. आला असेल अंदाजा तर यांना कॉल करा. पाहायला पैसे लागत नाही, घ्यायला पैसे लागतात. म्हणून एकदा पहा, चेकआउट करा. डिझाईन पटत असेल, कपडा पटत असेल तर मग घ्या, बट पहा, एकदा चेकआउट करा.
खरी गोष्ट आहे.
आणि फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हायचं असेल तर कपडा बिझनेस हा बेस्ट आहे.
विकण्या म्हणून याचा डेड स्टॉक होत नाही, चालणारी वस्तू. लाईक ओके, दिवाळी नाही तर आखाजीला विकली जाते, आखाजी नाही तर याला विकली जाते, विकणारा कपडा आहे.
खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट.
मग काय वाट पाहताय? करा यांना कॉल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटला सांगा व्हिडिओ कुठून पाहतायत. ठीक आहे, आजसाठी बस. एक प्रश्न आहे, एक पीस मिळेल का?
बघा, एक पीस भेटत नाही, पण आपले जे ग्राहक आहे जे हाऊस पर्चेसिंग करतात, जसं आता लग्न प्रसंग वगैरे आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे जे 2500 3000चे जे कॉन्सेप्ट आहे ते.
नाही ना? हां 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 हां. एक मिनिट, म्हणजे समजा माझं लग्न झालं आहे, पण समजा माझं लग्न आहे, मी नवरी आहे आणि मी माझ्या बहिणीला, आईला, मावशीला, काकूला घेऊन बस्ता घेण्यासाठी येईल तर चालेल?
हां, येस येस, येऊ शकता.
म्हणजे नवरीची साडी तर तेवढी तर असतेच आणि सोबत सगळ्यांच्या साड्या होतील.
डेफिनेटली ते भेटणार आहे. होतील होतील आरामाने.
ग्रेट ग्रेट.
येस.
मंडळी, बस्ता बांधायचा असेल तरी होईल, विकायचा असेल तरी होईल. मग करा यांना कॉल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, कमेंटला सांगा व्हिडिओ कुठून पाहतायत. आजसाठी बस एवढंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओला. तोपर्यंत bye bye, thanks for watching.
Sari kurti या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.